आपण वन वे टनल मध्ये एंट्री करतोय. मॅडम, हेडलाइट ऑन आहे?
हां.
ऑनच आहे, ऑनच आहे.
हो, ऑनच आहे.
येस, हा तीन लेनचा रस्ता आहे. पहिली गोष्ट, तीन लेनचा रस्ता असल्यामुळे आपण काय करायचं, एक तर मिडल लेनला ठेवायची गाडी किंवा लेफ्टच्या लेनला ठेवायची.
हां. येस.
राईटच्या लेनमध्ये जाऊ नका, कारण ओव्हरटेक लेन आहे, स्पीडमध्ये जाणार आहे, तुम्हाला हॉर्न मारतील.
हां.
आणि टनल मधला हॉर्न कसा आवाज येतो?
हो.
जोरात.
जोरात येतो.
हे बघा, असा जोरात, मग घाबरल्यासारखा होतो माणूस आणि इकडं तिकडं सरकायला लागतो, ऍक्सिडेंट मध्ये सापडतो.
हां. येस.
म्हणून माझं म्हणणं आहे की speed lane, overtake lane learning मित्रांनी जास्त यूज करायची नाही, खास करून टनलमध्ये.
हां. नाही.
कारण टनलमध्ये काही टू व्हीलरवाले बायकर्स ओरडतात बाबा पोरं एन्जॉय म्हणून, तो आवाज घुमायला लागतो.
हो.
तर हा आवाज जर तुम्हाला नको असेल तर सरळ तुमच्या गाडीच्या काचा बंद करायच्या. काचा बंद केल्या की वातावरण सायलेंट होतं.
हां. हो.
राईटला आला बघा तो लॉंग व्हेकल, तिकडे जाऊ नका.
हो. नाही.
येस, हे बघा, सगळे ओव्हरटेक वाहन आहे ती, म्हणून त्या लेनला डिस्टर्ब करायचं नाही.
हो.
आणि थर्ड गिअरमध्ये तुम्ही टनल क्रॉस करू शकता. कुठला?
येस.
वन वे आणि Two way tunnel second gear मध्ये, थोड्या दिवस एक्सपर्ट होईपर्यंत.
One way. Second.